नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कांद्याची शेती पाहण्यासाठी. तर आपण पाहताय किती मोठ्या साईजचा हा कांदा आहे. साधारणतः एकरी उत्पन्न कांद्याचं जे आहे ते 20 टनापर्यंत घेतलं जाते आणि या कांद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळतोय. 20 टन एकरी उत्पन्न आहे. साधारणतः एका लाईनमध्ये पाहताय तुम्ही 1, 2, 3, 4, एका लाईनमध्ये 4 असे कांदे बसवलेले आहेत. साधारणतः 4 बोटाच्या अंतराने एक रोप लावलेला आहे मित्रांनो. साधारणतः 4 बोटाच्या अंतराने एक रोप लावलेला आहे आणि दोन्ही बेडच्या मधलं अंतर साधारणतः 2 फूट आहे आणि एक बेड जो आहे तो साधारणतः 2.5 ते 2.75 फुटाचा एक बेड आहे मित्रांनो. यांनी जे आहे ते इनलाईन केलेलं आहे. पाहताय आपण पूर्ण पाईप वरच्यावर बसवलेली आहे आणि हा त्यांचा कॉक आहे. त्या कॉकवरून ते पूर्ण सेटिंग केलेलं आहे त्यांनी. हे बघा, एका बेडला 2 ड्रिपर बसवलेले आहेत, 2 पाईपा बसवलेल्या आहेत. इनलाईन आहेत मित्रांनो. इनलाईन साधारणतः 1 फुटावरती आहे, एक दीड सव्वा फुटावरती आहे मित्रांनो. हे बघा, इथे एक होल आहे आणि इथे एक होल आहे. पूर्ण हा जो एवढा एरिया आहे हे एक इनलाईन कव्हर करते आणि बाकीचा पलीकडचा जो एरिया आहे ते दुसरं इनलाईन पूर्ण करते. बघा, हा जो साधारणतः 1 फुटाचा जो एरिया आहे ते एक इनलाईनची पाईप कव्हर करते आणि दुसरी इनलाईन दुसऱ्या फुटाचा एरिया कव्हर करते. अशा माध्यमातून जवळजवळ 2.25 फुटाचं अंतर दोन इनलाईनच्या माध्यमातून कव्हर होते. पाणी साधारणतः दिवसाला अर्धा तास सोडलं जातं. एक दिवसाआड एक दिवसाआड अर्धा तास पाणी सोडलं जाते. त्याची जे ह्याची जे आता पिकाची आपण जे कालावधी आहे तो 4 महिन्याचा आहे, म्हणजेच 120 दिवस. 120 दिवसामध्ये साधारणतः 20 टन कांदा जर निघाला एकरी तर 7 ते 8 लाख रुपये आपल्याला होतात. त्याच्यामधले 2 लाख रुपये जर आपण खर्च सोडला तर निव्वळ प्रॉफिट कांदा जाईपर्यंत 6 महिन्यामध्ये आपल्याला 6 लाख रुपये, 5.5 ते 6 लाख रुपये एकरी मिळतात. तर अशी ही कांद्याची लागवड आहे मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कांदा लागवडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते कांद्यावरती कोणत्याही प्रकारचा रोगराई येत नाही. हा कांद्याचा प्लस पॉईंट आहे मित्रांनो. कांदा कसल्याही प्रकारे फेल जात नाही. फक्त कांद्याला वेळेवरती पाणी, वेळेवरती फवारणी आणि वेळेवरती औषध सोडलं पाहिजे. हे जे आपण आता रॅट पाहताय हे पॅड जे आहे ते कीटकनाशकांचं आहे. जर कांद्यावरती मावा पडला तर तो मावा ॲब्झॉर्ब करण्याचं काम हे पॅड करतं बघा मित्रांनो. आणि ह्या पॅडच्या माध्यमातून पूर्ण कृमी कीटक नशीवर पावतात. आणि मित्रांनो, शक्यतो कांद्याला अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या रात्री एक हात घेत चला. त्याचं कारण असं की अमावस्येला कृमी कीटक जे असतात ते अंडी घालत असतात आणि ती अंडी जीव तयार होण्याच्या अगोदरच नष्ट केली पाहिजे. आपण जो आता त्यांचा जो पूर्ण नियोजन जे आहे ते पूर्ण नियोजन ते सांगतायत, त्याचा मी पूर्ण डायग्राम आपल्याला दाखवणार आहे. कांदा हे पीक आहे बघा, हा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे. हे 45 दिवसांनी काय करायचं आहे, त्यानंतर तारीख वाईज पूर्ण माहिती दिलेली आहे आणि खाली संपर्क पण दिलेला आहे मित्रांनो. मोबाईल नंबर पण आहे त्यांचा. जर आपल्याला कांद्याची लागवड करायची असेल तर यांच्याशी अवश्य एकदा संपर्क साधा. साधारणतः 10 गुंठ्यामध्ये दोन त्यांनी पॅड बसवलेले आहेत मित्रांनो. 5-5 गुंठ्यामध्ये पूर्ण दोन पॅड पूर्ण 10 गुंठ एरिया कॅप्चर करतायत. आपण कांद्याची जर साईज बघितली मित्रांनो तर एकदम म्हणजे एकदम फुल साईज आहे मित्रांनो. पाहताय तुम्ही पूर्ण बघा तुम्ही आता. हा जो कांदा जो आहे साधारणतः 125 ते 150 ग्रॅमचा एक कांदा आहे. एकदम फुल साईज आहे मित्रांनो कांद्याला आणि ह्या कांद्यामुळे चांगली शेतकऱ्यांची प्रगती होते. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.